भेटायला आला पहा लाडू लाडू लाडोबा.
नमस्कार बालमित्रांनो, मी रसिका तुळजापूरकर. लाडोबाच्या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला लाडोबा प्रकाशनाने प्रकाशित केलेल्या आणि शिरीष देशमुख यांनी लिहिलेल्या बारीक सारीक गोष्टी या पुस्तकातली एक छानशी गोष्ट वाचून दाखवणार आहे. तुम्हाला जर हे पुस्तक घरपोच मागवायचं असेल आणि अजूनही भरपूर पुस्तकं हवी असतील तर W W W dot Chaprak dot com ला नक्की भेट द्या. आजची गोष्ट आहे bahubali उंदीर. तुम्ही सगळ्यांनी bahubali पिक्चर पाहिलाय की नाही? पण ही गोष्ट थोडीशी वेगळी आहे, लक्ष देऊन ऐका हा. मूषकेशमती साम्राज्य दहशतीच्या सावटाखाली होतं. बोक्यांबो नावाचा बलदंड शत्रू मूषकेशमतीच्या उंदीर जनतेवर रोज हल्ला चढवायचा. मिळतील तेवढे उंदीर ठार करून फस्त करायचा. राज्याची जनता चांगलीच त्रस्त झाली होती. महाराज मूषक सेन यांनी राज्यातील सगळ्या रयतेची मूषक सभा बोलवली. या समस्येवर काहीतरी उपाययोजना करणं भाग होतं. मूषकेशमतीचे सर्वच नागरिक या सभेला उपस्थित होते. आता पहा हा काय झालं. महाराज साम्राज्यावर आलेल्या संकटाबद्दल बोलू लागले. मित्रांनो, हा बोक्यांबो नावाचा राक्षस आपल्या मूषकेशमती राज्याला गिळंकृत करेल असं वाटतं. जर त्याचा बंदोबस्त केला नाही तर तो सगळ्या उंदरांना खाऊन टाकेल. कुणाला काही उपाय सुचत असेल तर कृपया सुचवा. सगळ्या उंदरांनी माना खाली घातल्या. भयंकर शांतता पसरली. अहो, कुणी काहीच बोलेना. मग काय झालं? शेवटी महाराणी मूषकसेना बोलल्या, सगळ्यांना आपला जीव प्यारा असतो, पण आपल्या मूषक वंशाचं अस्तित्व टिकवायचं असेल तर कुणाला तरी बोक्यांबोच्या गळ्यात घंटा बांधायलाच हवी. तरीही कुणी काहीच बोलेना. भयंकर शांतता पसरली. मग शेवटी एक तरुण उंदीर उठून उभा राहिला. उंदरेश त्याचं नाव. अहो, गेल्याच महिन्यात त्याचं लग्न उंदरीशा बरोबर झालं होतं. तो अतिशय विनम्रपणे बोलला, महाराज, मी चोवीस तासांच्या आत बोक्यांबोचा बंदोबस्त करतो. मूषकेशमती साम्राज्यातल्या प्रजेनं निश्चिंत असावं. इवलासा हा उंदीर काय करणार असं तिथं उपस्थित असलेल्या सगळ्यांनाच वाटलं. पण त्याच्यावर विश्वास ठेवण्याशिवाय दुसरा कोणताच मार्ग नव्हता. सगळ्यांनी उंदरेशचा जय जयकार केला. पण उंदरीशा आणि तिचं कुटुंब मात्र चिंतातूर झालं.
राजाच्या वरच्या बाजूला एक मोठं घर होतं. बोक्यांबो रोज तिथं जाऊन चोरून दूध पित होता हे सगळ्यांनाच माहिती होतं. उंदरेशला सुद्धा माहिती होतं. त्यानं सगळं धाडस एकवटलं. तो थेट बंगल्यात घुसला, थेट त्या बंगल्याच्या स्वयंपाकघरात. तिथं जागोजागी उंदीर होऊ नयेत म्हणून वड्या आणि रॅटकिलचं जहर ठेवलं होतं. उंदरेशनं सगळ्या वड्या दातात धरून किचन ओट्यावर ठेवलेल्या दुधाच्या पातेल्यात नेऊन टाकल्या आणि बोक्यांबोची वाट बघत बसला एका फरशीच्या खाली. ठरलेल्या वेळेला बोका आला. पातेल्यातलं दूध जणू त्याचीच वाट बघत होतं. डोळे मिटून मचक मचक करत त्यानं सगळं दूध प्यालं. अगदी तळाशी असलेलं जिभेनं चाटून पुसून संपवून टाकलं. पण त्याचं पोट अजूनही भरलं नसावं. आणखी काही खायला मिळतंय का याचा शोध तो घरभर फिरून घेऊ लागला. इकडं उंदरेश मात्र विचारात पडला. विषाच्या एवढ्या मोठ्या डोसाचाही या बोक्यांबोवर काहीच परिणाम झाला नाही. एवढ्या डोसात तर शेकडो उंदीर मरून जातील, याला काहीच कसं होत नाही. मग बराचसा विचार करून उंदरेशनं मनाशी काहीतरी ठरवलं. एका बिळाच्या तोंडाशी रॅटकिलची भली मोठी वडी ठेवली होती. उंदरेशनं अख्खी वडी फस्त केली. काही क्षणातच त्याचं डोकं असं चक्रावू लागलं. तो कसाबसा बिळाच्या बाहेर आला तर समोर बोक्यांबो. एका झडपेतच बोक्यानं अख्खा उंदरेश गिळून टाकला. त्यासोबत त्यानं खाल्लेलं विषही बोक्यांबोच्या पोटात गेलं. तो ओरडू लागला, इकडे तिकडे धावू लागला. त्याच्या पोटात जणू आगच पडली होती. काही मिनिटातच बोक्यांबो धुळीत मिसळला. बोक्यांबोच्या मरणाची खबर मूषकेशमतीमध्ये वाऱ्यासारखी पसरली. उंदरांवरचं संकट टळलं. सर्वजण जल्लोष करू लागले. पण आपल्या उंदरेशचं कुटुंब मात्र शोकात बुडालं होतं. उंदरीशा धाय मोकलून रडू लागली होती. महाराज मूषक सेन त्यांच्या भेटीला आले. मूषक समाज आणि मूषकेशमती साम्राज्यासाठी उंदरेशनं दिलेल्या बलिदानाबद्दल त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. स्वतःचा प्राण समाज आणि देशासाठी त्यागणाऱ्या उंदरेशचं भव्य स्मारक उभारलं गेलं. उंदरेशचं नाव मूषकेशमतीच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी नोंदवलं गेलं.
भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, शब्दांचे बोट धरून आला जणू चांदोबा. भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा.